त्यांनी तीन महत्वाच्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्यांच्या गोळ्यांच्या वेळा चुकवायच्या नाही बऱ्याच वेळा असं होतं की सणवार आहेत लोकं आपल्या घरी आले आहेत पाहुणे घरी आले आहेत मुलं बाळं परत आले आपल्याकडे तर अशा कालावधीमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की घरातले जे मोठी लोकं आहेत तर ती त्यांच्या गोळ्या विसरतात किंवा टाळतात तर ते पहिली गोष्ट ते नाही करायचं दुसरी गोष्ट आपल्या व्यायामाला अजिबात तडजोड करायची नाही व्यायाम हा खूप गरजेचा असतो त्या कालावधीमध्ये तुम्ही जर समजा तुम्ही रोज एक तास व्यायाम करत असाल त्याच्या तुम्ही पंधरा मिनटं करा पण तो करा तो गरजेचा आहे तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या खाणं पिणं तुम्ही माइंडफुली करणंच गरजेचं आहे म्हणजे सगळ्यां सग आपल्या घरामध्ये गोड ज्या पदार्थांची रेलचेले म्हणून आपण फक्त त्याच्यावरच ताव मारणं असं न करता आपला आहार हा बॅलन्स असावा आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये चौथा आणि प्रोटीन्स ह्याचा वापर करणं गरजेचं आहे जरी सणवार असतील जरी नैवेद्याचे पदार्थ आपल्या घरामध्ये असतील तरी सो ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये जेव्हा वडीलधारी माणसं आहेत मोठी माणसं आहेत की ज्यांना बीपी आहे शुगर आहे तर त्यांनी हे कटाक्षानी नियम पाळणं गरजेचं आहे कारण का बरेच वेळा असं दिसून येतं की सण आहेत आणि अचानक शुगर शूट झाली आहे कारण का खाणं जास्त झाले बीपी शूट झाले कारण का गोळीच घ्यायचे विसरले तर एटी टाइम्स इट हेल्दी ट्वेंटी टाइम्स यू कॅन चीट पण चीट करताना पण सेन्सिबल चिटिंग करावं जेणेकरून शरीरावर त्याचा आघात होणार नाही आणि आपला आजार पण वाढणार नाही कारण का सण हे आनंदासाठी आहेत आणि जेव्हा सगळी लोकं एकत्र येतात तेव्हा आनंद मिळतोच त्यामुळे त्याच्याकडे आपण जरा डिसिप्लिनरी ॲक्शन घेणं गरजेचं आहे